हिश्श्याचं सुद्धा हिला पाहिजे होतं. आणि हा ध्रुव बाळ बापाच्या मांडीवर बसला असताना या सुरुचीनं आला आणि त्याला ढकलून दिलं महाराज. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
ढकलून दिल्याच्या नंतर हा ध्रुव बाळ खाली पडला आणि गडबडत गडबडत जमिनीवर गेला, कारण उंच आसनावर असल्यामुळं ढकलून दिल्यामुळं खाली गेला. तर यांच्या हाताचे सालपट निघाले महाराज. गोपाल कृष्ण
भगवान की
ढकलून दिल्याच्या नंतर व्यवस्थितच पडेल असं काय सांगता येते का महाराज? अजिबात सांगता येत नाही. आणि तो रडत रडत आपल्या आईकडे आला, आईकडे आला आणि आईला रडत रडत सांगतो, का गा आई, मी बाबाच्या मांडीवर बसलो होतो आणि मला त्या ठिकाणावरून आईनं ढकलून दिलं. अरे उगाच का ढकलून दिलं बाबा तुला? आधी काही म्हणली नाही का? नाही, मला म्हणली, उठ म्हणून म्हणली, परंतु मला असं वाटलं की बाबाची मांडी म्हणजे माझीच आहे आणि बापाच्या मांडीवर बसू नाही तर कुणाच्या बसायचं? हा मुलगा आपल्या वडिलाच्याच मांडीवर बसतो महाराज. तर त्या ठिकाणी सुनीती सांगायला लागली, बाळा अरे तुला ढकलून देण्याचं कारण काय आहे? तुझ्या त्या आईला तिचा दुसरा मुलगा आहे आणि तुझ्या बापाची जी मांडी आहे ना त्या मांडीवर अधिकार त्या उत्तमचा आहे. जे सुरुचीचे मुलगा जो होता उत्तम त्याचे आहे, त्याच्यामुळे तुझा त्यांच्यावर अधिकार नाही. बर, मग आई मला जर मांडीवर बसायचं झालं तर काय करावं लागेल? आईनं सांगितलं, बाळा अरे हा नश्वर आहे. काय हा संसार नश्वर आहे बाळा. हे गादी किती दिवसाची आहे महाराज? हे सिंहासन किती दिवसाचं आहे? या सिंहा सिंहासनावर माणूस किती दिवस बसू शकतो? आज बघा आपल्या समाजामध्ये ग्रामपंचायत पाच वर्षाची, आमदारकीचं पद पाच वर्षाचं, मुख्यमंत्र्याचं पद पाच वर्षाचं आहे. पाच वर्षाच्या नंतर आपण मग त्या महाराज खाली ढकलून दिले जातं. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
अरे सिंहासन असं असावं, त्या ठिकाणावर ढकलून दिले तर दुरत, पण कोण उठ म्हणून असं म्हणून आहे, असं सिंहासन असावं बाळा. हे आपल्या बाळाला, आपल्या बाळाला मुलाला कोण सांगते? आई सांगायला लागली. आणि यातल्या आया जराशी ध्यान देऊन ऐका, आपल्या मुलाला काय आपण शिकवण द्यावी या भागवतामधून मिळते ऐकायला.